Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
गेल्या काही दिवसांपासून कळवण तालुक्यातील बहुतांशी भागात पावसाने हजेरी लावली आहे. तालुक्यातील पश्चिम पट्ट्यात तसेच पुनत खोऱ्यातील काही भागात पे पेरण्या देखील झाल्या आहेत. मात्र गेल्या दहा बारा दिवसांपासून हिंगळवाडी परिसरातील शेतकरी पेरणीयोग्य पावसाच्या प्रतीक्षेत होते आणि ती प्रतीक्षा पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी शनिवार सायंकाळी झालेल्या दमदार पावसाने संपली आहे. हिंगळवाडी परिसरासह तसेच पुनत खोऱ्यात व पश्चिम भागात बहुतांशी भागात झालेल्या दमदार पावसाने बळीराजाची चिंता दूर झाली आहे. मात्र अजून देखील कळवण तालुक्यातील बहुतांशी भागात पाव वरुण राजाने दांडी मारली असून अजून पेरणी किती दिवस लांबणीवर जाईल? अर्धा जून उलटून देखील पेरणीयोग्य पाऊस न झाल्याने बळीराजाच्या पदरात निराशा पडली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी योगेश बागुल, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.